त्यांची मदत म्हणून आम्ही अ, म्हणजे भेटायला गेलो होतो त्यांना म्हसवडमध्ये. म्हसवडमध्ये ते आम्हाला भेटले.
अच्छा, म्हसवडमध्ये तुम्ही गेला होता.
हो, म्हसवडमध्ये ते आम्हाला भेटले.
बर. हां.
भेटल्यानंतर अ, त्यांनी मला असं आश्वासन दिले की ताई तू टेन्शन घेऊ नको आणि तू माझ्या बहिणीसारखीच आहे आणि तुझा वडील तसे माझे वडील, म्हणून मी तुला शंभर टक्के न्याय मिळवून देईल आणि मी पर्सनली ह्याच्यामध्ये लक्ष घालून तुझ्या वडिलांना न्याय कसा मिळेल आणि तोही लवकरात लवकर हे आरोपी कसे अटक होतील ह्याच्यावर मी पर्सनली लक्ष देईल, असं त्यांनी मला आश्वासन दिलं.
हां. हं. हं. बर.
ऍक्च्युली मला आता असं कळतंय की त्यांनी पर्सनली लक्ष दिलं, पण हे आरोपी अं, अटक व्हावे म्हणून नाही, तर आरोपी अटक न व्हावे ह्यासाठी त्यांनी पर्सनली मद हे लक्ष दिलेले.
हां. बर. हां.
नंतर त्यांनी माझ्या वडिलांना एवढं रॉडनी मारलं की माझ्या वडिलांना चालता सुद्धा येत नव्हतं.
उभा राहा, उभा राहा, उभा राहा, वर या इकडं. वर या, वर या, मोबाईल उचलून वर ये. मोबाईल खाली पडलाय, उचलून वर ये.
गाडी टायराला दगड लावा एक मोठा.
थांब थांब.
हे गाडी टायराला दगड लावा मोठा.
सोन्या त्याला हँडल करतो.
तर चावी काढली ना मग चावी काढली, विषय नाही. तो काय करत नाही. लुटेल गेली तर दगड लावायची. दगड लावली, विषय संपला.
अरे चालाय ना आणि ह्यो एवढ्या स्पीड मध्ये गाडी चालवतोय म्हणल्यावर. हे बघ, हे बघ, हे बघ, पडलं जाऊन.
पडलं. त्याला वाढून.
ए, चल. ए, धर त्याला. ए, यार, धर की.
अरे कशाला उचलताय?
घरी फोन झालाय.